नमस्कार सर्वांचे कथालेखन या Marathi Story चॅनेलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पिंपळ या कथेचा भाग दुसरा. लेखक आहेत मंगेश घाडीगावकर. भाग पहिल्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. अमोल जंगलामध्ये फिरता फिरता शेवटी रात्र होते आणि तो झोपी जातो. अमोलला अचानक जाग येते. अमोल हलकेच आपले डोळे उघडतो आणि लगेच दचकून भूत भूत बोलत उठून मागे सरकतो. कारण समोर बघतो तर काय, एक दाढी मिशी जटा वाढवलेला, तोंडाला भस्म लावलेला संन्यासी अमोलच्या बाजूला बसलेला असतो. जय भोलेनाथ. क क कोण तुम्ही? अमोल घाबरून विचारतो. मी तुझ्यासारखाच एक सामान्य मनुष्य आहे बाळा. झोप पूर्ण झाली की नाही अजून? बाबांनी शेकोटी पेटवलेली असते आणि त्यात सुकी लाकडं घालत बाबा अमोलला विचारतात, तू कोण, कुठून आलास आणि या जंगलात येण्याचं कारण काय? अमोलला विश्वास बसत नव्हता. हे नक्की कोण आहेत? अमोलने शेवटी घाबरत घाबरत त्या बाबांना सांगितले. बाबांनी अमोल शेजारच्या गावातून आलोय आणि गावातल्या काही मंडळींनी सांगितले की या जंगलात एक सिद्ध पुरुष राहतात, ते तुला मदत करू शकतील, त्याच आशेने आलोय. कसली मदत हवी आहे तुला? त्यांनी विचारले. आणि मग भेटला का सिद्ध पुरुष? बाबांनी चेहऱ्यावर हास्य आणत अमोलला विचारलं. अमोलने हात जोडले. बाबा माफ करा, पण मी आपल्याला ओळखलं नाही. कृपा करून आपल्याबद्दल तुम्हीच सांगा आता. अमोलचा सरळ स्वभाव पाहून शेवटी बाबांना दया आली. तू ज्याचा शोध घेत आहेस तो मीच आहे. हां, मी कोणी सिद्ध पुरुष नाही, केवळ त्याचा भक्त आहे. बाकी त्याची कृपा. लोक माझ्याबद्दल जो विचार करतात. जय भोलेनाथ, जय शिवशंकर. तुझ्या पुण्याईने आपली भेट झाली. हो बाबा, तुमच्या भेटीने मी धन्य झालो. ही भोलेनाथ नाथांची कृपा आहे. व बाबा, आमच्या घरावर संकट ओढवले त्याचं काय झालं? सविस्तर सांग बघू, भोलेनाथ काही यात तुझी मदत करू शकतात का? बाबा, माझ्या वडिलांच्या हातून एक चूक घडली. त्यांनी घराच्या आवारातील पिंपळाचे झाड कापले. त्यांना तिथे घर बांधायचं होतं. बाबांनी अमोलकडे पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. परत जा, तुला मी काहीच मदत करू शकत नाही. बाबा क्षमा करा, पण मला तुमचीच मदत हवी आहे. अमोल गयावया करू लागला.
बाबांनी अमोलकडे एक कटाक्ष टाकले. मी कित्येक वर्ष या जंगलात राहतो. ही झाडं माझी संपत्ती आहे व परिवार. मुलं, मित्र, नातेवाईक सर्वच सर्व हेच आहेत. मी इथे राहून त्यांची काळजी घेतो, संगोपन करतो. तुम्ही एक झाड तोडलत, तेही पिंपळाचं. घोर पाप. बाबा, तुम्हाला तुमच्या भोलेनाथाची शपथ आहे, माझी मदत करा, नाहीतर मी इथून हलणार नाही, अमोल म्हणाला. अमोल रडून बाबांच्या पायावर डोकं ठेवून त्यांना याचना करू लागला. बाबांना शेवटी दया आली. उठ बाळा, मी तुला मदत करेन, पण एका अटीवर. कोणती अट बाबा? मला वचन दे, जे मी तुला सांगेन ते तुला करावं लागेल. हो बाबा, दिलं वचन. आता तरी सांगा. सांगेन, वेळ आली की सर्व सांगेन. दोघेही शेकोटीसमोर बसले. अमोलने सविस्तर घटना बाबांना सांगितली. बाबांनी डोळे मिटले आणि अमोलच्या डोक्यावर हात ठेवला व ते ध्यानस्थ झाले. अंतर्ज्ञानाने सर्व पाहू लागले. थोड्याच वेळात त्यांनी आपले डोळे उघडले. तुम्ही ते झाड तोडून खूप चुकीचं केलात. मुळात हा वृक्ष या संबंधाचा अथवा ब्रह्मराक्षसाचा आसरा होता. तुमचा पूर्वज अर्थात तुमचाच वंश आहे तो. ही त्याची जागा होती. तो या झाडावर कित्येक वर्ष राहत होता. त्याचा कोणताच त्रास नव्हता. त्याच्या इच्छेनुसार त्याच्या अस्थी याच झाडाच्या मुळाशी पुरल्या आहेत. तो ही जागा सोडून कुठेही जाणार नाही. त्याच्याकडे प्रचंड सामर्थ्य आहे. सहसा तो कोणाच्या वाटेला जात नाही. पण जर गेलास तर त्याची खैर नाही. तुम्ही त्याचं घर तोडलं. आता तो तुम्हाला स्वस्थ राहू देणार नाही. तुम्हालाही तो घर सोडायला भाग पाडेल. पण तुम्ही काळजी करू नका. यावर एक उपाय आहे माझ्याकडे. चल उठ, आपण गावाकडे जाऊ, बाबा म्हणाले. दोघंही गावाच्या दिशेने चालू लागले. रस्त्यात बाबांनी आपल्या झोळीतून भस्म काढून अमोलच्या माथ्यावर लावले. जय भोलेनाथ! बाबांनी जयघोष करत मार्गक्रमण चालू केले. इथे अण्णा आणि त्यांची पत्नी अमोलची वाट पाहत होती. रात्र झाली होती. साधू बाबा आणि अमोल आता त्यांच्या घरापाशी पोचले होते. बाबांना वातावरणात अस्वस्थता जाणवली. जय भोलेनाथ, जय शिवशंकर, बाबांनी मोठ्याने आवाज दिला. इथे काहीतरी बैचेनी आहे. झोळीतून भस्म काढून बाबा चारी बाजूला उधळू लागतात. बाबा आजूबाजूला नजर फिरवतात. अमोल लागलीच त्यांना अण्णांच्या काळजीपोटी झाडाच्या दिशेने न नेता घराकडे वळवतो. ठाक ठाक.
कोण कोण आहे बाहेर? आई, मी आहे, मी अमोल. दरवाजा उघड. बाबा दरवाजात उभे राहून डोळे बंद करून ध्यान करतात आणि परत भस्म झोळीतून काढून दरवाजावर टाकतात. अण्णांची पत्नी तारा दरवाजा उघडते. अमोल, तू कुठे होतास? किती वेळ झाला तुला? तू ठीक आहेस ना? चल ये, आत ये. हे कोण आहेत तुझ्यासोबत? हे साधू महाराज आपल्या गावानजीकच राहतात, आपली मदत करायला आलेत. तारा पाया पडते त्यांच्या. कल्याण हो. बाबांनी आशीर्वाद दिला. अण्णा कुठे आहेत? अण्णा झोपलेत, अंगात ताप भरलाय त्यांच्या. बाबांनी ताराबाईकडे पाहिले आणि म्हणाले, काळजी नसावी. आता नंतर, आधी बाहेर चला व मला ती जागा दाखवा. अमोलने कंदील उचलला. बाबा, तो तिथे आहे, तो पिंपळ. ठीक आहे, आता जसं मी सांगतो तसं तुम्ही करायचं. दोघांनी इथेच थांबा, मी बघतो काय आहे ते. बाबांनी घरातला कंदील घेतला आणि पिंपळाच्या दिशेने चालू लागले. सर्व शांत होतं. ते पिंपळाजवळ पोचले. त्यांनी तोडलेल्या पिंपळाच्या बुंध्याला हात लावत मंत्रोच्चार सुरू केले. तसं वातावरण बदलू लागलं. चित्रविचित्र आवाज घुमू लागले. अमोल आणि ताराबाई दुरून हे सर्व पाहत होते. बाबा आता त्या संबंधाला पाचारण करू लागले. तू कुठे असशील तिथून तत्काळ प्रकट हो. असं बोलत बाबांनी झोळीतील भस्म जमिनीवर टाकून जय भोलेनाथचा जयघोष केला. त्या जागी तो संबंध राहत होता त्या जागेवर जमीन कंपन पाहू लागली. जमीन भेदल्याचा आवाज झाला. जमिनीतून पांढरा धूर निघू लागला आणि जमिनीतून ते विपरीत हळूहळू बाहेर येऊ लागलं. बाबांनी लागलीच भस्माने तिथे रिंगण तयार केलं आणि मंत्र पडू लागले. तसा त्या रिंगणाला आग लागली. तो संबंध आता जमिनीतून बाहेर पडत होता. अक्राळ विक्राळ भयानक आणि धिप्पाड राक्षसी कायेचा तो संबंध तिथे उभा राहिला. डोळ्यातून जणू आग ओतत होता. कर्कश ओरडत होता. लांबून अमोल आणि ताराबाई हे बघून घाबरल्या. संबंध बाहेर येण्याचा प्रयत्न करत होता, पण त्या रिंगणाबाहेर त्याला पडता येत नव्हते. तो चवताळला होता. बाबांनी त्याला खडसावले, तिथेच थांब आणि माझ्या प्रश्नांची उत्तरं दे, मग मी तुला मुक्त करेन. तो संबंध अजून खवळला. मानेने नकार देत तो बाबांना आपल्या सौरभ सामर्थ्याने आव्हान देत होता. सारखा गुरगुरत होता. बाबांनी भस्म काढून त्याच्या अंगावर टाकले. तसा तो थयथयाट करू लागला. आता तरी बोलशील का? बाबांच्या सामर्थ्याची जाणीव त्याला झाली. त्याचा उन्माद कमी झाला. आता बाबांनी त्याला आवरले. आता जे मी सांगतो त्याची उत्तरं दे. किती वर्षापासून आहेस?
6 पिढ्या काय केलंस इथे राहून? मुक्ती नकोय का तुला? माझी जागा, त्याने हिंस्र भाषेत तुटक उत्तर दिलं. तुला मोह सुटत नाही का? का थांबलास इतकी वर्ष? बाबांनी विचारले. त्या संबंधाने झाडाकडे इशारा केला. बाबांना त्याचा इशारा कळला. ठीक आहे, बाबा म्हणाले. त्याच्या अस्थी झाडाजवळ पुरल्या होत्या आणि तो त्या पिंपळाच्या झाडावर वास करत होता, म्हणजेच राहत होता. बाबांनी त्याची व्यथा ओळखली. बाबांचा त्या संबंधाशी संवाद चालू होता. ते त्याला विचारत होते, तुला काय हवंय? घर, बदला, राक्षसी आवाजात तो बोलत होता. त्याने अमोलकडे बोट केलं, जणू झाडाच्या बदल्यात तो अमोलचा जीवच मागत होता. ते पाहताच ताराबाई ते सहन करू शकल्या नाहीत आणि बेशुद्ध झाल्या. अमोलने आईला जमिनीवर झोपवलं, पण जागा सोडली नाही. बाबांनी परत त्याच्यावर भस्म टाकले. परत तो त्या भस्माने खवळला आणि रिंगणाच्या बाहेर येण्याचा प्रयत्न करत होता, पण बाबांचा रिंगणातून त्याला बाहेर पडता येत नव्हते. थांब तिथेच, आता मी सांगतो ते लक्ष देऊन ऐक, यातच तुझं भलं आहे, बाबा म्हणाले. बोल, तुला इथे राहायचंय की मुक्त व्हायचंय? नकारात्मक मान हलवत तो संबंध जमिनीवर बसला आणि आरडाओरड करू लागला. शांत हो, शांत हो, बाबा म्हणाले. हे बघ, मी तुला तुझी जागा परत देतो, पण यापुढे तू कोणाला त्रास द्यायचा नाहीस. विश्वास ठेव. बाबांनी त्याच्या डोळ्यात पाहिलं. तो आता शांत झाला. त्याच्या नजरेला नजर भिडवण्याचं काळीज सामान्य माणसाचं नव्हतंच, ते बाबांनाच शक्य होतं. बाबांनी जवळपास पडलेला एक दगड घेतला आणि तोडलेल्या झाडाजवळ ठेवला. बाबा त्याच्याजवळ गेले आणि त्यांनी ते रिंगण विस्कटले. तसा तो संबंध बाहेर आला. बाबांनी त्याला दगडाकडे बोट दाखवत, जा, जा यात आणि परत येऊ नकोस, असे म्हणू लागले आणि मंत्रोच्चार करू लागले. आणि मंत्रोच्चार करून त्या संबंधावर फूंक मारली बाबांनी. तसा तो अक्राळ विक्राळ देह वायू स्वरूपात बदलला आणि बघता बघता एका प्रकाश गोळ्यात त्याचे रूपांतर झाले आणि तो दिव्य प्रकाश दगडात गेला. बाबांनी दगडाला हात लावून डोळे मिटले. थोड्याच वेळात डोळे उघडले. सर्व जागा शांत झाली. तो संबंध आता दगडात सामावून गेला होता.
जोरात हवा वाहू लागली. हे बघ, तू जो कोणी आहेस, मी तुला दिलेल्या वचनाप्रमाणे तुझा आवाज तुला परत मिळवून देईन. तोपर्यंत तू इथेच आणि असाच राहा. दिवसा तू दगडातच राहायचं. इथे जेव्हा नवीन झाडं वाढतील तेव्हा तू त्याच्यावर वास करू शकतोस. ज्या दिवशी तू ही जागा सोडण्याचा विचार करशील तेव्हा तुला आपोआप मुक्ती मिळेल. असं बोलत बाबांनी भस्म काढून त्या दगडाला फासले आणि त्याला आशीर्वाद दिला. जय भोलेनाथ, जय शिवशंकर बोलत बाबा उठले आणि अमोलच्या दिशेने चालू लागले. अमोल दुरून हे सर्व पाहत होता, पण त्याला बाबा आणि त्या संबंधामधला संवाद काही ऐकू आला नाही. बाबा, तो कुठे गेला? काय झालं? बाबांनी अमोलकडे पाहिलं. ताराबाई निश्चित जमिनीवर पडल्या होत्या. बाबांनी ताराबाईंच्या माथ्यावर हात ठेवला तशा त्या लगेच शुद्धीवर आल्या. बाबा बाबा करत रडत ताराबाई बाबांना हात जोडू लागल्या. घाबरण्याचे कारण नाही, आता सर्व ठीक आहे. आता मी सांगतो ते लक्ष देऊन ऐक. अमोल, मी तुझ्याकडे एक वचन मागितलं होतं. आता ती वेळ आली आहे की ते वचन तू पूर्ण करावंस. हो बाबा, बोला ना, मी काय करू शकतो तुमच्यासाठी? माझ्यासाठी काही करायचं आहे ना? मग एक कर, तुम्ही सर्वांनी तिथे प्रत्येकाचं एक अशी 3 झाडं या जागी लावा. वड, पिंपळ आणि आंबा, आणि त्यांचे संगोपन करा, वाढवा, हेच तुमचे प्रायश्चित आहे. बाबा अमोलला म्हणाले. तो त्या पिंपळाजवळ दगड आहे ना, त्याची नेहमी पूजा करा, नैवेद्य दाखवा. बाबांनी दगडाचं रहस्य मात्र कोणालाही सांगितलं नाही. हो, दिलं वचन, अमोल बोलला. मी निघतो, बाबा म्हणाले. बाबा, पण एवढ्या रात्री हो? मी सांसारिक नाही, मला रात्र काय दिवस एकच. आता तू मला दिलेलं वचन पाळ, बस. जय भोलेनाथ बोलत बाबांनी त्यांचा निरोप घेतला. कित्येक वर्षे उलटली. झाडे मोठी झाली आणि बहरली. त्यांना काहीच कोणाला त्रास झाला नाही. अण्णांनीही आपलं टुमदार घर बांधलं. थोडं लहान पण झाडांच्या सानिध्यात छान. अण्णांनी झाडांचे चांगले संगोपन केले. अमोलचं लग्न झालं आणि अण्णांना नातवंडही झाली. सर्व झाडांच्या सावलीत खेळू आणि बागडू लागली. सर्व काही छान झाले. अण्णा आणि अमोलने आयुष्यात कधीच आणि कोणतेच झाड तोडायचे नाही असा पक्का निश्चय केला. आजही तो दगड अण्णांच्या घराशेजारी आहे आणि अण्णांच्या पिढ्यानपिढ्या त्या दगडाला पूजा आणि नैवेद्य देऊन प्रायश्चित मानून मान देतात.
समाप्त. या कथेतून आपल्याला इतके शिकायचं आहे की वृक्षतोड थांबवा, झाडे लावा, झाडे जगवा आणि झाडे वाढवा. तर मित्रमैत्रिणींनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. तसेच कथा आवडली असेल तर ही कथा तुमच्या जास्तीत जास्त मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्याचप्रमाणे बेल आयकॉनवर ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन आणि सुंदर कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.